बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अभिनव पांडे नावाच्या पत्रकाराने Mokama विधानसभा मतदारसंघातून JDU पक्षाच्या उमेदवाराला नीतीश के राज में बिहार में JungleRaj कहाँ खतम हुआ है, अब भी बिहार में मर्डर हो ही रहा है ना, हा प्रश्न विचारला. त्यावर बिहार में मर्डर कैसे रुकेगा, अब आपका यहाँ मर्डर कर दिया तो क्या कीजिएगा और सरकार क्या कीजिएगा, असा उलट प्रश्न विचारला. हे ऐकून अभिनव पांडेचे धाबे तर दणाणलेच, पण त्या उत्तराहून पाहणाऱ्यांच्या लक्षात एक गोष्ट आली की JungleRaj आहे तर बिहार आहे आणि बिहार आहे तर JungleRaj आहेच. पण एनडीएने ह्याच जंगलराजच्या विरोधात वातावरण तयार केलेलं असतानाही मोकामात एक बाहुबली नेता निवडून आला आणि तेही तब्बल अठ्ठावीस हजार दोनशे सहा मतांनी. आता हा बाहुबली नेता कोण असेल याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. अठ्ठावीस अधिकृत आणि जवळपास सत्तर उघड गुन्हे दाखल असलेल्या दोन हजार पाच नंतर यंदा सलग सहाव्यांदा निवडून येणाऱ्या आणि प्रचारादरम्यान दुलारचंद यादव ह्या दुसऱ्या बाहुबली नेत्याच्या हत्येप्रकरणात तुरुंगात असलेल्या ह्या बाहुबलीचं नाव आहे अनंत कुमार सिंग उर्फ छोटे सरकार. या माणसाला कुणी येडा म्हणतं, कुणी देव मानतं, तर त्यांचे प्रतिस्पर्धी सूरजभान सिंग त्यांना जन्माजन्माचा शत्रू मानतात. पण तेजस्वी यादव यांनी स्वतः लक्ष घालून प्रचंड विरोध केलेला असतानाही अनंत कुमार कसे निवडून आले, त्यांचा मोकामावर एवढा होल्ड का आणि कसा आहे? Anant Singh गुन्हेगार आहेत आणि मग राजकारणात कसे शिरले? स्वतः नितीश कुमार यांना निवडून आणण्याची ताकद अनंत कुमार यांच्यात कशी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. पाच जानेवारी एकोणीसशे एकसष्टला पाटणाजवळच्या नदवा गावच्या चंद्रदीप सिंग या जमीनदाराच्या घरात तीन मुलांच्या पाठीवर अनंत कुमार यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच लाडात वाढलेल्या अनंत कुमारचं मन काही अभ्यासात लागत नव्हतं. धर्म, देव, अध्यात्म हेच त्यांना आपलंसं वाटायचं आणि ह्याच विचारातून त्यांनी वयाच्या नवव्या वर्षी घर सोडलं. कशासाठी? तर साधू होण्यासाठी. घर सोडून ते अयोध्या आणि प्रयागराजला फिरू लागले. साधू लोकांच्या एका ग्रुपसोबत फिरत असताना त्यांचं मन रमू लागलं. पण एके दिवशी काही कारणावरून त्या साधूंमध्ये आपापसात हाणामारीपर्यंत भांडणं लागली. हे पाहून आपण ज्या वैराग्याच्या शोधात आलो होतो ते मिळत नसल्याने Anant Singh नाराज झाले. त्यांनी लगेच परत येत आपलं घर गाठलं. घरी येताच त्यांना कळालं की एका माओवादी गुंडाने त्यांचे मोठे भाऊ बिरंची सिंग यांची हत्या केली. या बातमीने Anant Singh चवताळून उठले आणि त्यांनी त्या माओवादी गुंडाचा फडशा पाडायचं ठरवलं. ते संधीच्या शोधातच होते आणि त्यांना ती संधी मिळाली सुद्धा. त्यांच्या एका खबऱ्यानं त्यांना सांगितलं की दादा बिरंची का हत्यारा नदी के उस पार बैठा है. अनंतकुमार तडकाफडक उठले आणि नदीकडे निघाले. त्यांना नदीच्या पलीकडं भावाचा हत्यारा दिसला. त्यांनी लगेच नदीत उडी घेऊन पलीकडचा काठ गाठला. गडबडीत आल्याने त्यांच्याकडे ना बंदूक होती ना चाकू.
होती फक्त बदल्याची आग. त्या माओवादी गुंडाला धक्काबुक्की करत आडवा करून अनंत कुमारने एका मोठ्या दगडाने ठेचून ठेचून त्याला संपवलं. त्या दिवशी तोंडावर लागलेलं रक्त पुसून अनंत कुमार यांनी गुन्हेगारीलाच आपलं करिअर बनवायचं ठरवलं आणि तिथूनच बिहारमध्ये उदय झाला एका नव्या बाहुबलीचा आणि तेव्हापासूनच अनंत कुमार हे छोटे सरकार म्हणून नावारूपाला आले. नव्वदच्या दशकात बिहारच्या राजकारणाचे दोन प्रमुख चेहरे म्हणजे नितीश कुमार आणि लालू यादव हे दोघंही आपापली ताकद ठेवून होते. पण लालू मुख्यमंत्री झाल्यानंतर हळूहळू नितीश कुमार आणि त्यांच्या समर्थकांना साईडलाईन करत होते. तेवढ्यात एकोणीसशे शहाण्णव सालची लोकसभा निवडणूक लागली. लालू यादव यांचा पाठिंबा नसल्याने नितीश कुमार यांचं टेन्शन वाढलं होतं. पण तितक्यात त्यांनी Anant Singh यांना गाठलं आणि बाढ लोकसभा सीटवर मला लढायचंय असं सांगितलं. कुठल्याही पदावर नसतानाही अनंत कुमार यांनी त्यांना पाठिंबा जाहीर केला. तो मतदारसंघातल्या निर्णायक मतदार असलेल्या भूमिहार समुदायाच्या जोरावर, ज्यातून ते स्वतः येत होते. फक्त पाठिंबाच दिला नाही तर रस्त्यावर उतरून Anant Singh यांनी नितीश कुमार यांना एकोणीसशे शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या निवडणुकीत विजय मिळवून दिला. इकडं Anant Singh नितीश कुमार यांच्या जवळचे बनले तर त्यांचे मोठे बंधू जे मोकामामधून निवडून यायचे ते दिलीप सिंग लालू यादव यांच्या जवळचे बनले होते. लालूने त्यांना मंत्रिपदही दिलं होतं. त्यामुळे दोघेही भाऊ दोन मोठ्या नेत्यांच्या जवळचे असल्याने त्यांचा किल्ला मजबूत होत होता. पण दोन हजारच्या निवडणुकीत नव्याने बाहुबली झालेल्या सूरजभान सिंग यांनी तुरुंगातून निवडणूक लढवत दिलीप सिंग यांचा पराभव केला. नंतर दोन हजार तीनमध्ये दिलीप सिंग यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं, पण लवकरच त्यांचा मृत्यू झाल्याने दोन हजार पाचच्या निवडणुकीत जेडीयूने अनंत कुमार यांना तिकीट दिलं. तेव्हा प्रचारादरम्यान Anant Singh यांनी नितीश कुमार यांची चांदीच्या ब्याऐंशी किलो शिक्क्यांनी तुला केली होती. तेव्हापासून Anant Singh देशभरात ओळखले जाऊ लागले. त्यांनी त्या निवडणुकीत विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार दहा, पंधरा, वीस, बावीसची पोटनिवडणूक आणि आता झालेली दोन हजार पंचवीसची विधानसभा निवडणूक ते जिंकत आले. दरम्यानच्या काळात दोन हजार पंधरा साली एकदा एका वादामुळे त्यांनी नितीश कुमार यांची साथ सोडली, पण नंतर तसं घडलं नाही. आता Anant Singh यांच्या गुन्ह्यांबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे. त्यांच्यावर सध्या खुनाचे सात, खुनाच्या प्रयत्नाचे अकरा आणि जवळपास तीस गुन्हे नोंद आहेत. पण ही झाली नोंद असलेल्या गुन्ह्यांची आकडेवारी. काही ज्येष्ठ पत्रकारांच्या मते Anant Singh यांनी जवळपास सत्तर ते ऐंशी गंभीर गुन्हे केलेत. दोन हजार सात मध्ये त्यांनी एन डी टी व्ही आणि ए एन I न्यूजच्या दोन पत्रकारांना घरात बांधून ठेवलं होतं. रेश्मा खातून नावाच्या एका महिलेने त्यांच्यावर अत्याचाराचे आरोप केले होते. नंतर काही दिवसांनी पाटणाजवळ एका पोत्यात त्या महिलेचा मृतदेह मिळाला होता.
त्यांनी एका मुलीची छेड काढली होती, जी त्यांच्या एका जवळच्या माणसाची बहीण होती. त्यांनी पत्तू सिंग या नावाच्या एका तरुणाचं अपहरण करून त्याची हत्या केली होती. यासह अनेक हत्यांचे आरोप त्यांच्यावर होत आले. त्यांच्याबद्दल गाजलेला अजून एक वाद म्हणजे पटनाचे एस पी चंदन कुशवाहा यांच्यासोबतचा त्यांचा वाद. दोन हजार पंधरामध्ये चार जणांच्या अपहरण प्रकरणात अनंत कुमारला अटक करण्यात आली, तेव्हा चंदन कुशवाहा यांनी जोर लावला होता आणि त्याचमुळे या दोघांमध्ये चांगलेच खटके उडाले होते. सोळा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला त्यांच्या जुन्या वाड्यावर पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात A K forty seven rifle, एक मॅगझिन, जिवंत काडतूस आणि दोन हातबॉम्ब मिळाले होते. त्यानंतर त्यांना अटक झाली आणि दोन हजार वीसची निवडणूक त्यांनी तुरुंगातूनच लढवली आणि जिंकली सुद्धा. पण दोन हजार बावीस साली शस्त्र बाळगण्याचे आरोप सिद्ध झाल्यानंतर त्यांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागला होता. पण नंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांनी त्यांच्या पत्नी नीलम देवी यांना निवडून आणलं. तेव्हाही ते तुरुंगातच होते. म्हणजे तुरुंगात राहून निवडणूक जिंकायची Anant Singh यांची ही काही पहिलीच वेळ नाही. आता राहिला विषय आत्ताच्या निवडणुकीचा, तर JDU कडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एका पत्रकाराने त्यांना विचारलं होतं की गेल्या वेळी आमदार राहिलेल्या तुमच्या पत्नीला तुम्ही तिकीट का दिलं नाही? तर त्यावर अनंत कुमार म्हणाले की तिने काम केलं नाही म्हणून तिला तिकीट नाही. त्यांची ही प्रतिक्रिया सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली. त्यांच्या विरोधात त्यांचे कट्टर दुश्मन आणि Anant Singh ज्या भूमिहार समाजातून येतात त्याच समाजातून येणारे सूरजभान सिंग यांनी त्यांची पत्नी वीणा देवी यांना उभं केलं. पत्नीला का, तर त्यामागे कारण आहे. एकटे Anant Singh हेच मुरलेले गुन्हेगार आहेत का, तर नाही. त्यांचे जुने वैरी असलेल्या सूरजभान सिंग यांच्यावर सत्तेचाळीस गुन्हे दाखल आहेत. एका साक्षीदाराचीच हत्या केल्याने त्यांना निवडणूक लढवण्यासाठी परवानगी नाकारली आहे आणि म्हणून सूरजभान सिंग यांनी त्यांच्या पत्नीला उभं केलं होतं. दोघांचाही प्रचार सुरू होता, पण या दोघांमध्ये मतांचा अजून एक वाटेकरी होता, जनसुराज पक्षाचा उमेदवार प्रियदर्शी पियुष. ह्याच प्रियदर्शीचा प्रचार करण्यासाठी लालू यादव यांच्या जवळचे आणि जुने बाहुबली नेता दुलारचंद यादव हे आले होते. प्रचारादरम्यान Anant Singh आणि दुलारचंदमध्ये दोन तीन वेळा बाचाबाची झाली, पण चौथ्या वेळी Anant Singh यांच्या समर्थकांनी दुलारचंदला गाडीखाली चिरडलं. ह्यात दुलारचंदचा मृत्यू झाला आणि त्याचा आरोप झाला Anant Singh यांच्यावर. त्याच दिवशी रात्री एक वाजता पोलिसांनी Anant Singh यांना त्यांच्या Mokama येथील घरातून पोलिसांनी ताब्यात घेतलं. बाकी उरला सुरला प्रचार Anant Singh यांचे नातेवाईकांनीच केला, पण ह्या निवडणुकीत Anant Singh पराभूत होणारच असं सूरजभान गटाकडून सांगितलं जात होतं. पण इकडं निकालाच्या दोन दिवसाआधीपासूनच Anant Singh यांच्या घरी गुलाबजामुन बनवणं सुरू होतं. त्यांचे कार्यकर्ते सांगत होते की छोटे सरकार शंभर टक्के निवडून येतील आणि हे सगळे गुलाबजामुन कमी पडतील. झालंही तसंच. काल निकाल लागला आणि एक्क्याण्णव हजार चारशे सोळा मत घेत Surajbhan Singh यांच्या पत्नीला अठ्ठावीस हजार दोनशे सहा मतांची पिछाडी देत छोटे सरकार निवडून आले. बिहारमध्ये काहीच अशक्य नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. यंदा अनंत कुमार पाचव्या टर्मला आमदार झालेत, त्यामुळे त्यांना एखादं छोटं मंत्रिपद मिळेल याची अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांना आहे. ते मिळेल की नाही हे सांगता येणार नाही, पण Anant Singh यांच्या विजयानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की बिहारमधलं JungleRaj संपायला अजून खूप वेळ लागणार आहे. बिहारमध्ये लालू असोत, नितीश कुमार असोत किंवा खुद्द मोदी असोत, प्रत्येकाला Anant Singh सारख्या बाहुबली नेत्यांची गरज भासतेच. तिथल्या राजकारणात कोणीच धुतल्या तांदळाचा नाही हेच खरं. बाकी तुम्हाला Anant Sing या बाहुबली नेत्याची ए टू झेड स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि तुम्ही karyarambhला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.